Hi friends, welcome back to Trendy Fashionista. हल्ली साडीवर मॅचिंग ब्लाउजच असायला पाहिजे असं काही नाही. कॉन्ट्रास्ट रंगाची साडी ब्लाऊजची सध्या खूपच क्रेज आहे. त्यामुळे सध्या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये पारंपरिक आणि ट्रेंडी असे सर्वच प्रकारचे ब्लाउजेस मिळू लागले आहेत. Daily wear, party wear, wedding वेअरसाठी भरपूर स्त्रिया असे रेडीमेड ब्लाउजेस साडीला सेम रंगाची किंवा कॉन्ट्रास्ट रंगाची खरेदी करताना दिसतात. Puff sleeves, long sleeves, boat neck, deep neck, V neck, Sabyasachi pattern अशा लेटेस्ट आणि ट्रेंडिंग डिझाईन्समध्ये सध्या रेडीमेड ब्लाउजेस मिळत असल्याने महिलांचा रेडीमेड ब्लाऊज घेण्याकडे अधिक कल पाहायला मिळतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाउजेसचे नवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारचे मलाई जिम्मीचू फॅब्रिकचे हेवी एम्ब्रॉयडरी वर्कचे डिझायनर ब्लाउजेस खूपच फॅशनमध्ये आहेत. हे ब्लाऊज ट्रेंडी व्हीनेक पॅटर्नमध्ये असून या ब्लाऊजचा बॅकनेक हा डीप आहे. ब्लाऊजच्या फ्रंटवर आणि बॅकवर मल्टी कलर एम्ब्रॉयडरी वर्क आणि सेक्विन टच असल्याने हे ब्लाऊज खूपच रिच आणि हेवी लुक देतात. ब्लाऊजच्या स्लीव्ज ही डिझायनर फुल वर्कचे आहेत. जिम्मीचू फॅब्रिकमध्ये हे ब्लाऊज असल्याने शायनी लुक देतात. या ब्लाउजेसमध्ये 12 कलर अवेलेबल आहेत. सर्वच साड्यांवर मॅच होणारा ब्लाऊज तुम्हाला यामध्ये हवा असेल तर तुम्ही गोल्डन किंवा ब्लॅक कलर यामध्ये चॉईस करू शकता. फेस्टिवल वेअरसाठी, लग्न समारंभासाठी, कार्यक्रमांसाठी तुम्ही अशा रेडीमेड ब्लाउजेसमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. सर्वच फॅन्सी साड्यांसोबत हा ब्लाऊज तुम्हाला स्टाईल करता येतो, पण पारंपरिक साड्यांना मॉडर्न टच देण्यासाठी पारंपरिक साड्यावरही तुम्ही असे ब्लाऊज पेअर करू शकता. खास प्रसंगी नेसण्यासाठी खास साड्यांचे कलेक्शन प्रत्येकीकडेच असते. अशा साड्यांवर तुम्ही असे ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मॅच करून किंवा साडीला सेम रंगाचा निवडून स्टाईल करू शकता. जिम्मीचू फॅब्रिकमध्ये सध्या असे V neck, balloon with frill sleeves पॅटर्नचे ब्लाऊजही खूप ट्रेंडमध्ये आहेत. स्लब शायनिंग विथ सेक्विन टचअपमध्ये हा ब्लाऊज आहे. पेस्टल कलरमध्ये हे ब्लाऊज खूपच सुंदर वाटतात. अनेकींना नेहमीच नवनवीन पॅटर्नच्या साड्यांप्रमाणे ब्लाउजेसमध्येही नवनवीन पॅटर्न ट्राय करायची आवड असते. त्यांच्यासाठी या डिझाईन्स बेस्ट आहेत. सध्या फेस्टिवल वेअर रेडीमेड ब्लाउजेसमध्ये भरपूर डिझाईन्स आणि वेगवेगळे फॅब्रिक पाहायला मिळतात. एक से एक पॅटर्न सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. साडीमध्ये ग्लॅमरस, ट्रेंडी, फॅशनेबल दिसण्यासाठी तुम्ही असे ब्लाऊज विकत घेऊ शकता. आणि अशा रेडीमेड ब्लाउजेसचा फायदा असा आहे की बजेट फ्रेंडली मिळतात आणि अनेक साड्यांसोबत पेअर करून वापरता येतात. त्यामुळे प्रत्येक साडीवर रनिंग ब्लाऊज शिवून घेण्याची स्त्रियांना गरज भासत नाही. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.